बक्षिसं दिली जाणार आहेत. ही बैलगाडा शर्यत ही राज्यभरात जवळपास सगळीकडेच आकर्षणाचा विषय ठरते. आता या बैलगाडा शर्यतीला सुगीचे दिवस आलेत असं म्हणावं लागेल, कारण या शर्यतीत बक्षीस म्हणून आता फॉर्च्युनर, थार इथंपासून ते बुलेट आणि अशी कोट्यावधींची बक्षिसं दिली जाणार आहेत. ही बक्षिसं कोण देणार आहे, स्पर्धा कधी आणि कुठे आहे आणि एवढ्या भव्य स्पर्धेमागचं राजकारण, अर्थकारण नेमकं काय हे समजून घेऊया त्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
बैलगाडी शर्यत म्हणजे नाद, बैलगाडी शर्यत म्हणजे थरार, बैलगाडी शर्यत म्हणजे एक वेगळीच दुनिया असते. अशा या नादखुळा बैलगाडा शर्यतीचं आयोजन सांगलीमध्ये 9 नोव्हेंबरला डबल महाराष्ट्र केसरी शिवसेना नेते चंद्रहार पाटलांनी केलंय. आणि विशेष म्हणजे कोट्यवधींची बक्षिसं विजेत्यांना दिली जाणार आहेत. पट्टा पद्धत आणि जनरल पद्धत अशा दोन स्पर्धा आयोजित करण्यात आल्यात. प्रथम क्रमांकाला दोन्ही पद्धतीतून प्रत्येकी एक फॉर्च्युनर गाडी, दुसऱ्या क्रमांकाला प्रत्येकी थार गाडी, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या क्रमांकाला ट्रॅक्टर, सहाव्या क्रमांकाला बुलेट, एकूण 150 दुचाकी. या एवढ्या सगळ्या बक्षिसांसाठीचे पैसे कुठून येतात? कोट्यावधींची बक्षिसं देणाऱ्या चंद्रहार पाटलांचा व्यवसाय नेमका काय, हे प्रश्न पडणं अगदीच स्वाभाविक आहे.
शेतकऱ्यांचा जिथं फायदा होणार असेल, आज होतोय ती का नाही हे तुम्हाला पण कळते. त्यासाठी चंद्रहार पाटलाकडे पण भरपूर पैसे आहेत आणि चंद्रहार पाटला या पक्षाकडे पण भरपूर पैसे आहेत. त्यामुळे जिथं शेतकऱ्यांचा फायदा येईल तिथं दोघांकडे पण पैसे भरपूर आहेत. म्हणजे परमेश्वराच्या कृपेने किंवा आईवडिलांच्या गुरूंच्या कृपेने एक शब्दात माझ्या ताकद एवढी आहे की माझ्या मित्राला सांगितले की बाबा तुला थार इथं बक्षीस द्यायचं आहे, तुला इथं 2 टू व्हीलर द्यायचे आहेत, तुला फॉर्च्युनर द्यायच्या, अशा पद्धतीने सांगितलं तर ती हे एवढं वलय तयार झाले. पण त्याच्या पुढचं पण सांगितलं तुम्हाला की जसं शेतकऱ्यांचा जिथं फायदा येईल तिथं पक्षाकडं, माझ्याकडं आणि माझ्या पूर्ण ग्रुपकडं भरपूर पैसे आहेत. बऱ्यापैकी आमचा पोल्ट्री व्यवसाय, शेती आणि अर्थमोर्स म्हणजे जमीन असेल आणि मशिनरी जे पोकलँड, JCB, हां बरोबर आहे, JCB Poclain अशी अशा पद्धतीची अनेक मशिनरी माझ्या अनेक ठिकाणी साईड चालू आहेत, माझ्या वैयक्तिक चालू आहेत, कुठं कामं म्हणजे कामाला लावलेले आहेत अशा.
अर्थमूवर म्हणजे बोरवेलची मशीन. अच्छा, हां.
त्यामुळे बऱ्यापैकी पण मूळ माझा आमची जो व्यवसाय आहे तो शेती. वडील आजही मी तर तुमच्या स्टुडिओ जरी बसलेलो असलो तरी वडील आत्तासुद्धा शेतात काम करत असतील.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर श्रीकांत शिंदेंच्या नावातील श्री आणि एकनाथ शिंदेंच्या नावातील नाथ हे शब्द घेऊन श्रीनाथ केसरी या नावानं स्पर्धा चंद्रहार पाटील भरवत असल्यानं स्पर्धेतून गर्दी जमा करून त्या गर्दीचा निवडणुकीत वापर करण्याचा प्रयत्न असल्याचीही चर्चा आहे.
खरं तर पश्चिम महाराष्ट्रात अशा लोकप्रिय स्पर्धा भरवून त्याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न अनेकदा होतो. चंद्रहार पाटलांच्या मते मात्र ही स्पर्धा शेतकऱ्यांचं अर्थकारण आणि गोवंश संवर्धनासाठी महत्वाची आहे.
त्या टायटलला आम्ही श्रीनाथ केसरी असंच टायटलला नाव दिलेलं आहे की जो बैलगाडीचा विजेता होईल तो त्या श्रीनाथ केसरीचा मानकरी होईल. श्रीनाथ म्हणजे थोडक्यात आम्ही श्रीकांत आणि एकनाथ ह्या नावावरून श्रीनाथ केसरी अशा टायटलचं नाव केले म्हणजे दिलेलं आहे. म्हणजे मला जा ह्यातला मूळ उद्देश असतो आमचा की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. वरची आमची टॅगलाईन अशी असती, उद्देश एकच गोवंश संवर्धन. शर्यत ही एकच माध्यम आहे की गोवंशाचं संवर्धनाचं, गोवंशाचं आपण तिथं चालना देऊ शकतो, गोवंश संवर्धनाला चालना देऊ शकतो.
पश्चिम महाराष्ट्रात हल्ली श्वान शर्यत म्हणजे कुत्र्यांच्या स्पर्धेचाही नाद वाढतोय. याच श्रीनाथ केसरीच्या मैदानासोबत श्वान शर्यतीचं सुद्धा मैदान भरवलं जाणार आहे. या स्पर्धांमधून शेतकऱ्यांसाठी एक पॅरेलल अर्थव्यवस्था उभी राहू शकते असं चंद्रहार पाटलांनी पुढारी न्यूजच्या एक्सक्लुझिव्ह पॉडकास्टमध्ये म्हटलंय. तसं जर असेल आणि तसं होऊ शकलं तर ती शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाबच.